दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
8 ऑगस्ट रोजी दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथे ब्रह्मलीन गुरुवर्य गोविंद केशव राहणे काका यांच्या 7व्या पुण्यस्मरणानिमित्त गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शालेय स्कूल बॅग वाटपाचा उपक्रम पार पाडण्यात आला. हा कार्यक्रम कानिफनाथ भक्त मंडळातर्फे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक खैरनार सर यांनी केले, तर बाळासाहेब काठे सरांनी राहणे बाबांच्या कार्याची महती सांगितली.
ब्रह्मलीन गुरुवर्य गोविंद राहणे काका आपल्या गावचे आधारस्तंभ असलेले आणि श्रद्धास्थान असलेले असे गुरुवर्य राहणे बाबा यांच्या कार्याबद्दल जास्त सांगण्याची आपल्याला बऱ्याच श्रोत्यांना आवश्यकता नसेल. जानोरी गावामध्ये जो काही भव्य अशा प्रकारचा सोहळा या कानिफनाथ मंदिरामध्ये होतो आणि त्या सोहळ्याचा आनंद आपण गावातील सर्वजण भाविक भक्त सर्वजण घेत असतो. या गोविंद काका राहणे यांचा जानोरीमध्येच जन्म झालेला होता आणि ते 2018मध्ये ब्रह्मामध्ये विलीन झाले. यांच्या कार्यामध्ये त्यांना एक नवनाथापैकी कानिफनाथांची प्राप्ती झाली आणि त्या कानिफनाथांची प्राप्ती होत असताना त्यांनी जे गावातील, बाहेरील, परगावातील जे काही पीडित व्यक्ती असतील, रुग्ण असतील, त्यांच्यावरती या धार्मिक पद्धतीनं या कानिफनाथांच्या महाराजांच्या पद्धतीनं उपचार करून आणि प्रत्येकाला सुख सुविधा, सुख समाधान लाभून दिलेलं आहे, त्यांच्या अडीअडचणी दूर केलेल्या आहेत. अशा प्रकारची भक्ती करत असताना हे राहणे बाबा दरवर्षी रंगपंचमीला मढी येथे फार मोठी यात्रा भरते, या यात्रेला जात होते. त्यांच्याबरोबर आपल्या गावातील बरेचसे भाविक जात होतो. त्यांनी मढी येथे भव्य अशा प्रकारचं नवनाथ पारायण मंदिर बांधलं. जानोरी येथे आपली मिठवाडी आहे, त्या मिठवाडीमध्ये मिरावली बाबांचं मंदिर बांधलं. त्यानंतर मोहाडी येथे ठाकूर यांच्या मळ्यामध्ये दत्त मंदिर बांधलं आणि सगळ्यात शेवटी जानोरी येथे आपलं कानिफनाथ मंदिर बांधलं. त्यानंतर एवढं कार्य केल्यानंतर गावामधील जे आपलं ग्रामदैवत आहे देवी जगदंबा देवी मंदिर, या देवी मंदिराला मुकुट, गणपती मंदिराला मुकुट, मारुती मंदिराला मुकुट, अशा प्रकारचे चांदीचे मुकुट यांनी दान केलेले असून
हृदयस्थ गुरुवर्य गोविंद काका राणे यांचा सातव्या पुण्यदिनानिमित्त या ठिकाणी व्यासपीठावरील सर्व मान्यवर, शिक्षक वृंद आणि विद्यार्थी बंधू, 1965-66 या काळामध्ये काका पोस्टामध्ये होते आणि 7 रुपये पगार होता. लक्षात घ्या, पोस्टात. आणि नंतरच्या कालावधीत त्यांना HLच्या ठिकाणी हिंदुस्थान एरोनॉटिक या कंपनीत त्यांना काम करण्याची संधी मिळाली. पण काम करत असताना आणि संसाराचं ओझं उचलत असताना अध्यात्माकडे त्यांची कायम आवड होती त्यांची. तसं काही काळ त्यांचं कलात्मक सुद्धा जीवन होतं. तर ज्यावेळेला आम्ही नाटकं करायचो, आमचे व्हाईस चेअरमन आम्ही, त्यावेळेला ती मेकअप करायला लागायची पात्रांना. ती मेकअप, ते हावभाव, ह्या सगळ्या गोष्टी काकाच आमच्या बघायची. कधी कधी आमची त्या काळामध्ये आमच्याकडे पैसा हा बाब नव्हती, कमी पडलं तर ते काका सांभाळून घ्यायचे. आणि एक वैशिष्ट्य सांगतो की जगामध्ये दोन भाऊ म्हणले का वाद असतात, पण त्यांचे मोठे बंधू मधुकर केशव राणे यांचा काही काळ खूप चांगला होता. त्यावेळेला मधुशेट्टी काकांना आणि त्याच्या कुटुंबाला सांभाळलं. आणि नंतरच्या काळात हे बघा, काळाच्या ओघात काही गोष्टी मागे पुढे होतात. आपले माजी व्हाईस चेअरमन त्यांना माहिती, त्यांनी एकाच गल्लीत राहतो, म्हणजे घराआडच राहतो असं म्हटलं तर हरकत नाही. नंतरच्या काळात मधुशेठ थोडेसे मागे आले तर काकांनी फार दिवस त्यांच्या कुटुंबाला फार मोठा दिलासा दिला. थोडक्यात सांगतो, 90-91च्या काळामध्ये काका HL ह्या ठिकाणी रिटायर झाले, कारण त्यावेळेला 58ची वय मर्यादा होती, आता 60ची. तर काका रिटायर झाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी रिटायरमेंटचा कार्यक्रम केला सर, आणि त्यावेळेला बोलणार मीच होतो.
बाबांनी मढी तालुका पाथर्डी जिल्हा नगर येथे नवनाथ पारायण मंदिर, जानोरी येथे मिरावली बाबा मंदिर, मोहाडी येथे दत्त मंदिर तसेच भव्य कानिफनाथ मंदिराची स्थापना केली. ग्रामदेवतेच्या मंदिरांना चांदीचे मुकुट अर्पण केले. विद्यालयासाठी पत्र्याचे शेड आणि Nashik रोड बिटको हॉस्पिटलमध्ये दररोज गरजू रुग्णांना 20 जेवणाचे डबे देण्याचे कार्यही त्यांच्या स्वयंसेवी संस्थेतर्फे सुरू आहे. दरवर्षी रंगपंचमीला मढी येथे पायी पदयात्रा तसेच माघशुद्ध द्वितीयेला धर्मनाथ बीज सोहळा उत्साहात साजरा केला जातो. या कार्यक्रमास महात्मा फुले महाविद्यालयाचे प्राचार्य, स्कूल कमिटीचे पदाधिकारी, राहणे बाबांचे पुत्र सोपान राहणे तसेच सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, कार्यकर्ते, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या हस्ते 27 विद्यार्थ्यांना शालेय बॅगचे वाटप करण्यात आले आणि विद्यालयातर्फे कानिफनाथ भक्त मंडळाचे आभार मानण्यात आले. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.